चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील विसरोडी येथे एक फेब्रुवारी रोजी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारात विसरोडी येथे घडलेल्या घटनेत पत्नीने अनैतिक संबंधातून अडथळा ठरलेल्या पतीच्या प्रियकराच्या मदतीने गळा आवळून हत्या केली. यापूर्वी प्रियकराने पतीला मारहाण करून पलंगावर पाडले. मृतकाची चौदा वर्षीय मुलगी या घटनेची प्रत्यक्ष साक्षीदार ठरली. ब्राह्मणवाडा पोलिसांनी पत्नी व प्रियकर या आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलीस सूत्रानुसार रवींद्र पारणाजी इंगळे वयवर्ष बावन्न राहणार विसरोडी असे मृतकाचे नाव आहे. पत्नी सुनीता रवींद्र इंगळे वयवर्ष पस्तीस व अतुल शंकरराव लहाने वयवर्ष एकतीस दोघे राहणार विसरोडी हे आरोपी आहेत. सुनीताचे सासर आणि माहेर विसरोडीच असल्याने गावात शेतूचे कामे करणारा अतुल लहाने याच्याशी तिची पूर्वीपासूनच ओळख होती. त्यातूनच दोघांचे प्रेमसूत जुळले. त्या दोघांच्या विवाहबाह्य संबंधाबाबत रवींद्रला माहिती असल्याने या पती पत्नीत नेहमीच खटके उडत होते. पती आपल्या प्रेमसंबंधात आडकाठी ठरत असल्याची खात्री पटल्याने त्याचा काटा काढण्याचे नियोजन सुनीता व अतुल करीत होते. एक फेब्रुवारी रोजी अतुल हा इंगळे दाम्पत्याच्या घरी आला. त्यामुळे आधीच रागात असलेल्या रवींद्रने सुनीता व अतुल या दोघांशी वाद घातला. त्या आवरण्यासाठी अतुलने धक्काबुक्की केली आणि पलंगावर पाडले. रवींद्र कोसळताच सुनीताने रवींद्रचा गळा साडीच्या पदराने घट्ट आवळला. यातच रवींद्रचा मृत्यू झाला. बुधवारी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारात हा घटना प्रकार घडला आहे. घडलेला घटनाक्रम प्रत्यक्ष पाहणाऱ्या रवींद्रच्या चौदा वर्षीय मुलीने शेजारी राहणारे रवींद्रचे बंधू सिद्धार्थ पारणाजी इंगळे वयवर्ष पंचावन्न याच्या घर गाठून याबाबत माहिती दिली. त्यांनी रवींद्रचे घरी येऊन पाहिले असता पलंगावर अचेत पडलेला रवींद्र कुठलाही हालचाल करत नव्हता. यावेळी सुनीता व अतुल दोघेही घटनास्थळावर हजर नव्हते. ग्रामस्थांच्या मदतीने रवींद्रला चांदूर बाजार ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. सिद्धार्थ इंगळे यांनी घटनेची तक्रार ब्राह्मणवाडा थळी पोलिसात दिली. या प्रकरणी पोलिसांनी शुक्रवारी रात्री आरोपी अतुल याला तर शनिवारी सकाळी सुनीताला अटक केली. या दोघांनाही पोलीस कोठडीच्या मागणीसाठी शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आले. या प्रकाराचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल नवगिरे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार उल्हास राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग उईके, सुशील दवशे, मंगेश म्हस्के हे करीत आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवडे.